दणक्यात पार पडणार bigg boss Marathi season पाचचा Grand Finale. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या या सीझनचा शेवटचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार उद्या Grand Finale खूपच जोरात आणि दणक्यात पार पडणार असल्याचं समोर आलं आहे. तसेच सर्व सदस्य प्रचंड मेहनत करून परफॉर्मन्स देखील करणार आहेत. तर नेमका कसा असणार आहे Grand Finale आणि कोणाकोणाचे होणार उद्या परफॉर्मन्स हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, bigg boss Marathi अवघ्या सत्तर दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेणार असून उद्या म्हणजेच रविवारी Grand Finale पार पडणार आहे आणि या फिनालेमध्ये सर्व सदस्य दणक्यात असे परफॉर्मन्सेस देणार आहेत. आणि प्रोमोमध्ये दाखवल्याप्रमाणे अभिजित आणि सूरज यांचे डान्स परफॉर्मन्स होणार आहे. त्यानंतर निक्कीचा पण परफॉर्मन्स प्रोमोमध्ये दाखवण्यात आला आहे. तसेच स्टेजवरती कुलस्वामिनी अवतरणार आहे, म्हणजेच कोणीतरी देवीवरती एक डान्स परफॉर्मन्स करणार असल्याचं समोर आलेलं आहे. आणि सर्वात शेवटी अंकिता आणि डीपी दादा यांचा देखील डान्स परफॉर्मन्स प्रोमोमध्ये दाखवण्यात आला आहे. तसेच बाकीचे सदस्य जे ह्या आधी बिग बॉस मराठीच्या बाहेर पडले त्यांचे देखील परफॉर्मन्सेस उद्या आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्या मते bigg boss Marathi season पाचचा winner कोण असावा हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. मित्रांनो, जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा bigg boss Marathi season पाचचा शेवटचा प्रोमो होता. आजपर्यंत तुम्ही आम्हाला केलेल्या सपोर्टसाठी मनापासून धन्यवाद. तुमच्या सपोर्टमुळेच आज आमचा चॅनल एवढा जास्त ग्रो करू शकला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. Bigg Boss Marathi season पाचच्या फिनालेच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये फिनालेच्या डिटेल्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.